नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti Agro Machinery सातारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, मोरे साहेबांना ही पाचटकुटी देत आहे. ओरिजिनल श्री साई शक्ती केसांची पाचटकुटी आहे. आता पाचटकुटीचं तर महत्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे तुम्हाला. पाचटकुटीमुळे काय होतं, तुम्हाला खत खत चांगल्या पद्धतीनं अ, झा- होतं. आणि तसंच आता शासनाचा जो जी आर निघाला आहे की प्रदूषण कमी करण्यासाठीचा, त्यामुळे ह्या तुमचा पाचटकुटी वापरल्यामुळे तुमचं प्रदूषण सुद्धा कमी होतं आणि तुम्हाला ऊसासाठी रासायनिक खतांपेक्षा चांगलं, ज्या पास्टीचा चुरा करून आपण जे खत होतं ते रासायनिक खतांपेक्षा चांगलं असतं. त्या प- त्यासाठी आता शासनाने ह्याला सबसिडी सुद्धा चांगली दिलेली आहे. ह्या अं, ह्याचं कोटेशन प्राइस आहे दोन लाख साठ हजार रुपये, परंतु ह्याला तुम्हाला सबसिडी मिळते एक लाख पंचवीस हजार रुपये, म्हणजे पन्नास टक्के सबसिडी सुद्धा या मशीनसाठी मिळते. तर अं, आधी आपण अं, मोरे साहेबांसोबत बोलूया की त्यांनी मशीन कुठं कुठं बघितले होते, आपल्याकडे खरेदी केली, त्यानंतर त्यांना सर्व्हिस कशी भेटली किंवा त्यांना माहिती कशी भेटली, त्यांचं अनुदानात सुद्धा नाव आलेलं आहे. तर अं, तुमचं नाव सांगा साहेब.
माझं नाव शुभम रामचंद्र मोरे, राहणार रेवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. सर मित्रच असल्यामुळं आम्ही जास्त कुठं काय चौकशी केली नाही, डायरेक्ट सरांच्याकडे झालो. सरांनी सर्व्हिस चांगली दिली. वाडेकर साहेब त्यांची पण सर्व्हिस चांगली आहे. आम्ही भरपूर इथून अवजार नेले, जगदीशचा रोटर, स्वानचा रोटावेटर आणि आता ही कुट्टी मशीन. आमचं गाव रेवडी आहे आणि आमच्या आजूबाजूला चार गावात कुठंच पाचट कुट्टी नाहीये. ही आमची पहिलीच खरेदी आहे. तर
आणि तुमचं अनुदानात पण नाव आलंय ना?
अनुदानात नाव आलंय आमचं.
मला पाचट कुट्टी करून घ्यायची असेल तर तुमचा नंबर पण सांगा, मोबाईल नंबर सांगा.
हा हा. हा. आणि त्यांच्याकडे द्या, तुमचं नाव वगैरे सांगा.
नमस्कार, माझं नाव अक्षय मोरे.
हा.
अं, उत्कृष्ट दर्जाची पाचट कुटी त्रिमूर्तीवाल्यांनी उपलब्ध करून दिली आपल्याला. अं, उत्कृष्ट खत तयार करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक वरदानच म्हणावं लागेल आपल्याला पाचट कुटी. आणि रेवडी किंवा आजूबाजू कोरेगाव तालुका, सातारा तालुक्यात कोणाला गरजेचं असेल तर तुम्ही शुभम मोरे यांच्याशी संपर्क साधू शकता आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये उत्कृष्ट पाचटकुटी करण्याची क्षमता या पाचटकुटीची आहे आणि शेतकऱ्यांना एक फायदाच होणार आहे. त्या दृष्टिकोनातनं पाचटकुटी शेत शेत शेतकऱ्यांनी करावी असं मी तर आवाहन करतो, कारण आजकालच्या वाढत्या महागाईमुळं अं, सेंद्रिय खतं तुम्हाला मिळणं आता सोयीस्कर एवढं राहिलेलं नाही आणि एकदम रिझनेबल दरात आपल्याला आपल्याच शेतातलं निघणारं खत आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि पाचटकुटी केल्यामुळे एक त्याचा एक चांगला फायदा होणार आहे तुम्हाला कमी पैशात. तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही शेतकऱ्यांनी ह्या दृष्टी अं, पाचटकुटीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पाचटकुटी करून आपला फायदा कसा होईल इकडं लक्ष दिलं पाहिजे आपण. धन्यवाद.
चालेल, तुमचं पण सांगा.
तुमच्याकडे पहिले सगळे अवजार आहेत, काय बाबा Service वगैरे तुम्हाला कसं काय?
नमस्कार. माझं नाव रोहित जाधव, भक्तोडी गाव. तर अ, Trimurti agro Machinery सातारा यांच्याशी बोलायचं म्हणजे माझ्याकडे जी आता ट्रॅक्टर आहेत, ट्रॅक्टर सोडून माझ्याकडे सगळे अवजार याच कंपनी यांचीच आहेत. आणि यांचा महत्त्वाचा विषय काय, तर यांच्याकडे विक्री पश्चात जी सेवा आहे ना, ती म्हणजे एक नंबर सेवा आहे. कुठलाही प्रॉब्लेम कुठेही झाला ना, तर यांचं वाडेकर साहेब असतील, जगदीश साहेब असतील, यांना कधीही फोन केला ना तर आपल्याला वेळेत एकदम हजर राहतात. त्यामुळे आम्हाला कुठल्याही गोष्टीत कधी अडचण येत नाही. त्यामुळे यांचं एक लाख मोलाचं आम्हाला चांगलं योगदान आहे. तर यांनी यांच्या कंपनीकडून आम्ही आज पाच कोटी खरेदी केलेली आहे.
तर अ, रोहित साहेबांचं हार्दिक अभिनंदन. त्यांनी आपल्या इथून पाचट कुट्टी खरेदी केली, तर त्यांचे सर्व अ, मोरे साहेबांचं, रोहित जाधवांचं, मोरे साहेबांचं हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, Trimurti Agro Machinery सातारामध्ये भरपूर प्रकारचे प्रोडक्ट आहेत. तर ट्रॅक्टरला जे तुम्हाला जे लागणार अवजार आहे ते सर्व प्रकारचे अवजार आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. जरी कोणाला पाहिजे असेल तर Trimurti Agro Machinery सातारामध्ये भेट द्या.
व्हिडिओ कट करू नका शेवट.
संपर्क क्रमांक आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस. या नंबरला अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता अजून. तर मित्रांनो, पाचरकट्टी ही ओरिजिनल शक्ती किसानची आहे. मार्केटला भरपूर शक्ती किसानच्या पाचरकुट्टी आहेत त्या, पण काय होतं, फसवणूक पण होती मित्रांनो. तर ही ओरिजिनल आहे. बघू बघत चला पहिल्यांदा ओरिजिनल आहे का काय आणि नंतर खरेदी करत चला. तर मित्रांनो, अं, असंच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा.
थांबा की, Subscribe.
तर धन्यवाद.